नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक बातम्या. बौद्ध वस्तीत पाणी का सोडले नाही हे विचारले कारणावरून अश्लील शिवीगाळ करीत दलितावर हल्ला. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातल्या धानोरा बुद्रुक येथील घटना. सविस्तर वृत्त असे की धानोरा बुद्रुक येथे बॅनरवरून किरकोळ भांडण झाले,त्याच कारणावरून दुसऱ्या दिवशी दलित वस्तीतले पाणी रोखण्यात आले. पाणी का सोडले नाही हे विचारण्यास गेलेल्या बौद्ध महिलांना अश्लील शिवीगाळ करण्यात आली. सदर बाचाबाचीमुळे पोलीस ठाणे तक्रार देणार असल्याचे या महिलांनी बोलल्याने अचानक त्यांच्यावर लाकडाने हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळून आली आहे. यात अनेक जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. ही घटना निंदनीय असल्याचे सांगून ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे. पीडितांनी पोलीस ठाण्यात कायदेशीर दाद मागितली असता त्यांच्यावरही दरोड्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे प्रमुख दीपक केदार यांनी केले आहेत. पोलीस उपाधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या हलगर्जी भूमिकेमुळे हा प्रकार झाला असून त्यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे अशीही मागणी त्यांनी केली असून या प्रकरणाकडे पोलीस अधीक्षक व गृहमंत्री यांनी लक्ष द्यावे असेही सांगण्यात आले आहे. दलितावर दाखल करण्यात आलेले दरोड्याचे खोटे गुन्हे माघार घ्यावेत, ज्यांनी जातीवाद केलाय त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने स्ट्रॉंग भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही पॅन्थर सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. लातूर जिल्हा प्रतिनिधी मारुती गुंडिले. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
अरे माय शटही वाकडं होत नाही. हो जा, जा. अरे माय शटही वाकडं होत नाही. अरे माय शटही वाकडं होत नाही. अरे माय शटही वाकडं होत नाही.
आपण मार खायचा पण पोलीस स्टेशनला चाला. लय माजले हे.
धानोरा बुद्रुक मंगरुळपीर तालुक्यातील वाशिम जिल्ह्यातील ही घटना आहे. दलित वस्तीचं पाणी नाकारल्यावरती आमच्या वस्तीला का पाणी सोडलं नाही असं विचारायला गेलेल्या बौद्ध महिलेला घाणेरडी शिवी देऊन लाट्या काट्या काढून काही तरुणांना जखमी करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये पीडितांवरच दरोड्यासारखा खोटा गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत असून बौद्ध महिलेला शिवीगाळ करणारा आरोपी अटक झाला पाहिजे. ज्यांनी काट्या घेतल्या, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जातीवाद केला, त्या सर्वांना अटक झाली पाहिजे. 3 ते 4 दिवसापासून किरकोळ कारणावरून या ठिकाणी वाद सुरू होता. ॲट्रॉसिटीची जी काही प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची गरज होती ती DYSPनी केली नाही. त्याच्यामुळे DYSP आणि PIची सुद्धा चौकशी याच्यात व्हावी आणि त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी करतो. ही घटना एवढी गंभीर आहे की या ठिकाणी अनेक मोठी अनुचित प्रकार घडून राज्याचा कायदा व सुव्यवस्था सुद्धा बिघडू शकत होता. एवढी गंभीर घटना या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी, पोलीस अधीक्षकांनी तातडीने या घटनेची दखल घ्यावी. खोट्या दरोड्याच्या अंतर्गत बौद्ध समाजावर, विद्यार्थ्यांवर, महिलांवर जे गुन्हे दाखल केलेत ते पाठीमागे घ्यावेत आणि याच्यामध्ये जे सत्य आहे, ज्यांनी जातीवाद केलाय त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी. जर का लवकरात लवकर कारवाई केली नाही तर पॅन्थर स्ट्रॉंग आणि आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा मी राज्य सरकारला देतो. दुर्दैव ही आहे की ही जी घटना ज्या मतदारसंघात घडली तो मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे आणि भाजपाचा दलित आमदार या ठिकाणी आमदार आहे, तरी सुद्धा आम्हाला पाणी नाकारलं जातंय, हे गंभीर आहे. एका राखीव मतदारसंघात दलितांना पाणी नाकारणं, त्यांच्यावर हल्ला करणं आणि आया बहिणींना इशारा करत शिवीगाळ करणं हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. याचा आम्ही निषेध करतो. राज्यामध्ये दलित असुरक्षित आहेत याची नोंद गृहमंत्र्यांनी तात्काळ घेतली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.